नमस्कार, आपणा सर्वांचे एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत करतो. संपूर्ण वातावरण हे राममय झालेलं आहेच, परंतु हा भक्तिभाव जोपासत असताना प्रत्येक राम भक्तांना राम मंदिराचा इतिहास माहिती असणे तेवढेच गरजेचे आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघावा ही विनंती, सोबतच सबस्क्राईब आणि आवडल्यास शेअर नक्की करा. तर अयोध्येतील श्री राम जन्मभूमी आणि बाबरी मस्जिद खटला एकशे सहा वर्ष जुना आहे. ब्रिटिश काळात चालू झालेल्या या खटल्याने इतक्या वर्षात फैजाबाद जिल्हा न्यायालय ते सर्वोच्च न्यायालयापर्यंतचा प्रवास केला. या एका वादाने अवघ्या देशात खळबळ माजवली होती. भारताच्या राजकीय इतिहासाबाबत बोलताना श्रीराम जन्मभूमी हा मुद्दा किंवा घटना नेहमीच एक विशेष बाब म्हणून अधोरेखित केली जाईल, कारण बऱ्याच राजकीय पक्ष आणि नेत्यांच्या राजकीय प्रवासात या घटनेमुळे एकतर कमालीची यश प्राप्ती झाली, नाहीतर सडकून पराभव. देवाला त्याचं घर मिळवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसांसाठी हा लढा सोपा तर नव्हता, ना एखाद्या युद्धापेक्षा कमी होता. लोकांच्या भावना या जोडल्या होत्या. अयोध्येतील ती जागा श्रीराम जन्मभूमीच आहे हे सिद्ध करण्यासाठी हिंदू धर्मीयांची वाटेल ते करण्याची तयारी होती. दुसरा पक्षही तितकाच प्रबळ, कारण त्यांच्याही धार्मिक भावना जोडल्या होत्या. अर्थात वाद धर्माचा होता, भावनांचा होता. वातावरण पेटणं साहजिक होतं. झालंही तसंच. कित्येक दंगली उसळल्या, दंगलीत लोकांचे जीव गेले, कित्येकांवर केसेस झाल्या. पण अखेर दोन हजार एकोणीस ला सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय सुनावला आणि मग मंदिर यही बनेगा म्हणत जोरदार सुरुवात झाली. आणि आता अगदी उद्या परवा आला तो दिवस ज्यासाठी सबंध हिंदू धर्मीय डोळे लावून बसलेत. अखेर बावीस जानेवारीला राम मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. मकर संक्रांतीच्या तिळगुळाची गोडी अजून जिभेवरून जाते न जाते तोच हा गोडवा द्विगुणित करणारा क्षण आला. त्याला आपण सणासारखं साजरं करू. पण ज्या गोष्टीने आपल्या इतिहासावर इतका मोठा ठसा उमटवला त्याबद्दल आपल्याला जरा सविस्तर माहिती घ्यायला हवीच. कारण आपण सतत म्हणतो, जो समाज इतिहास विसरतो त्याचं भविष्य उज्ज्वल नसतं. आणि हा इतिहास तर आपल्यासाठी एखाद्या शिकवणीसारखाच आहे, मग त्याबद्दल अभ्यास तर झालाच पाहिजे. तर आज सविस्तर जाणून घेऊया एकशे सहा वर्षापासून नेहमीच चर्चेत राहिलेलं राम मंदिर पहिल्यांदा कसं होतं, त्या जागी मस्जिद कोणी बांधली, वाद कसा सुरू झाला, खटल्यातील महत्वाच्या घटना काय, श्रीराम मंदिराची उभारणी आणि बावीस तारखेचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा. तर सुरुवातीपासूनच सुरू करू. त्यासाठी एक गोष्ट ऐकू, फार जुनी गोष्ट आहे. माता सीतेपासून दूर झाल्याने भगवान श्रीरामांनी शरयू नदीमध्ये जल समाधी घेतली असे म्हणतात. या घटनेनंतर उज्ज्वल अयोध्या काही काळापर्यंत ओसाड उजाड झाली. मात्र श्रीरामांचं जन्म ठिकाण, त्यांचं महल आहे तसाच राहिला. रामपुत्र कुश याने परत अयोध्या नगरी वसवली, तिचं वैभव परत आलं आणि ते पुढल्या चौवेचाळीस पिढ्यांपर्यंत म्हणजे राजा बृहदबल यांच्यापर्यंत टिकलं. पण अभिमन्यूने बृहदबलाला मारले आणि पुन्हा एकदा अयोध्या ओसाड झाली. पुढे शतकानंतर विक्रमादित्य राजाला श्रीरामांचं जन्मठिकाण गवसलं आणि इथून पुढे शुंग राजाने राम मंदिराचा जीर्णोद्धार केला. अयोध्या व्यापारी केंद्र होतं, त्यावर राज्य करणाऱ्या त्या त्या वेळच्या राजाने राम मंदिराची जोपासना केली. अनेक परकीय आक्रमणे झाली, युद्ध लढाया झाल्या, त्यापासून मंदिराचे रक्षण त्यांनी केले. नंतर चौदाव्या शतकापर्यंत राम मंदिर शाबूत राहिले. मात्र नंतर भारत परकीय सत्तेत गेला. मुघलांनी भारत जिंकला.
आणि भारतातील अनेक ठिकाणांची मंदिरे उद्ध्वस्त करून आपल्या मशिदी बांधण्याचा मोहिमा चालू केल्या. त्यातीलच एक बाबरी मशीद. अठराशे अठ्ठावीस मध्ये मुघल बादशाह बाबरचा सरसेनापती मीर बंकी याने अयोध्येत बाबरी मस्जिद बांधली. अयोध्येचा नवाब वाजिद शहा याच्या काळात अशा अफवा पसरवल्या गेल्या की निर्मोहीस या हिंदू पंथाने बाबरच्या काळात मंदिर पाडून मशीद बांधायला मदत केली, पण या जागेवर रामाचा जन्म झाला असं हिंदू लोक मानतात व राम मंदिर पाडून येथे बाबरी मस्जिद बांधण्यात आली असा हिंदू लोकांचा दावा आहे. तेथूनच या वादाने पेट घेतला. ब्रिटिश सरकारने कुंपणाने जागेचे विभाजन केले. आतील जागा नमाजासाठी तर बाहेरचा चौथरा पूजेसाठी. पण आता हा मुद्दा न्यायालयात गेला कसा, तर अठराशे अठ्ठावन्न मध्ये बाबा निहंग सिंग यांच्या विरुद्ध मशिदीत जाऊन पूजा आणि हवन विधी केल्याविरुद्ध या प्रकरणातील पहिला एफ आय आर दाखल करण्यात आला. रघुबर दास हे बाहेरच्या राम चबुतऱ्याचे महंत. अठराशे अठ्ठावन्न मध्ये महंतांनी कोर्टात राम चबुतऱ्यावर छत बांधण्यासाठी मंजुरी मागितली, तेव्हाही पदरी निराशाच पडली. मधला काळ सोडल्यास एकोणीसशे एकोणपन्नास हे साल या प्रकरणात कलाटणी देणारे ठरले. मशिदीत प्रभू राम आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती सापडल्या, त्या हिंदूंनी ठेवल्या असे आरोप झाले. आता एंट्री झाली अयोध्येतील रहिवासी हाशिम अन्सारीची. त्याने मशिदीतल्या मूर्ती हटवून ती जागा मशीद म्हणून ठेवण्याची मागणी न्यायालयात केली. मशिदीला टाळे लावले गेले व ही वादग्रस्त वास्तू म्हणून घोषित झाली. यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या. एकोणीसशे नव्वद पर्यंत राम मंदिर समिती स्थापन केली गेली, जिचे नेतृत्व विश्व हिंदू परिषद करत होती. समितीने राम मंदिराची पायाभरणी केली. या सगळ्या प्रवासात भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा या संपूर्ण प्रकरणात अतिशय निर्णायक ठरली. जनतेचा मोठा पाठिंबा मिळवण्यात ते यशस्वी ठरले. त्यांना कारसेवकांचे सहाय्य लाभले. मात्र एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद पाडली गेली आणि अक्षरशः देश पेटून उठला. दंगली उसळल्या, दोन हजार लोकांचा मृत्यू झाला. शिवसेना, विश्व हिंदू परिषद, भाजप नेत्यांवर खटले दाखल झाले. नंतर तिथल्या जागेचे सर्वेक्षण झाले, विभाजन झाले, वादविवाद, खटले, याचिका, अपील, तपास, एक ना एक अनेक चढ उतारातून हे प्रकरण गेले. आणि अखेर दोन हजार एकोणीस मध्ये सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या नेतृत्वाखालील पाच सदस्यीय खंडपीठाने निर्णय दिला. संपूर्ण वादग्रस्त जमीन रामलल्लाने स्थापन केलेल्या ट्रस्टला दिली जाईल. निकालानुसार ट्रस्टला जागेवर राम मंदिराच्या बांधकामासाठी देखरेख ठेवण्याची जबाबदारी दिली आणि राम मंदिराच्या उभारणीच्या कामास प्रारंभ झाला. एकाहत्तर एकर परिसरात नागर शैलीत बांधलेले हे राम मंदिर तीन मजली असेल. प्रत्येक मजल्याची उंची वीस फूट तर तीनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस दरवाजे असतील. मंदिराची रचना अशा प्रकारची आहे की शरयू नदीला पूर आला तरी राम मंदिराच्या दगडालाही धक्का लागणार नाही. मंदिर बांधण्यासाठी बऱ्याच प्रकारची माती, केमिकल्स आणि सिमेंट यांचा वापर केला असून एक हजार वर्षे मंदिर टिकेल असे त्यांचे बांधकाम आहे. सोबतच मजबूत अशा सत्तेचाळीस लेयर्स रचून पाया बांधला गेला आहे. रामलल्लाची मूर्ती ही शालिग्राम दगडाने तयार केलेली असेल. मूर्ती तयार करण्याचे काम प्रसिद्ध शिल्पकार योगीराज यांनी केले आहे. मंदिराच्या बांधकामासाठी तीनशे चारशे कोटी रुपये खर्च केला आहे. मुख्य म्हणजे दोन हजार बावीस मध्ये प्रोजेक्टसाठी बऱ्याच लोकांनी पैसे दान केले, ज्याचे तीन हजार चारशे कोटी रुपये ट्रस्टला मिळाले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री रामचंद्रांचा अभिषेक होईल. प्रभू श्रीरामाला भेटण्यासाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून शंभर दिवस अयोध्येपर्यंत ट्रेनचा प्रवास मोफत देखील आहे. चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून हे मंदिर सर्वांसाठी खुले असणार आहे. अयोध्येच्या जन्मभूमीत आता अखेरीस राम विराजमान होताना बघणं हा आपल्या सर्वांसाठी अभूतपूर्व सोहळा असेल. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा क्षण अनुभवण्यासाठी सर्वजण आतुर आहेत. तर बोलो जय श्रीराम.